बरोबर.
म्हणजे तुमच्याकडे होका यंत्र नसेल, तुमच्याकडे काही नसेल आणि तुम्हाला आता बरं तुमच्या होका यंत्राने धोका दिला
रेंज नाही.
तर तुम्ही या पद्धतीने दिशा निश्चित करू शकताय. थोडंफार इकडे तिकडे, पण हा ही आग्नेय असं म्हणून मग तुम्ही काय करायचं, ही जर आग्नेय आहे तर पूर्व ही असली पाहिजे. ओके, हा तुम्हाला सेन्स आलाच पाहिजे. क्लिअर? Okay, great. आता होका यंत्राची गरज आहे. आता लक्षात घ्या, आता तुमच्याकडे होका यंत्र असो नसो, तुम्ही चोवीस तास वास्तू अभ्यासक आहे. आणि प्रत्येकाने लक्षात घ्या, पुस्तकातला वास्तू अभ्यासक होण्यापेक्षा प्रॅक्टिकल वास्तू अभ्यासक. ओके, त्याच्यामुळे ऑब्झर्वेशन जेवढे जास्तीत जास्त करता येईल तेवढं करा. मला खरं तुमच्या बऱ्याच बद्दल बऱ्याच जणांबद्दल दुःख आहे. कशाचं? अरे वर्ग संपला, वर्गाच्या दिवशी आता हा वर्ग संपला नाही पाहिजे, हा वर्ग एकत्र राहिला पाहिजे, बरोबर की नाही? आपण सगळ्यांनी, आणि नंतर दहा पाच दिवस थोडं टुकू टुकू मेसेज कमी होतात आणि एक दिवशी मरतोच तो. म्हणजे कोणी मेसेज नाही, चर्चा नाही, नाही का? तर आज मी इकडे एका ठिकाणी गेले होते, असं असं दिसलं, फोटो काढा, ग्रुपवरती टाका, चर्चा करा. तुमचं एक लक्षात घ्या, मी परवा न्यूमरोलॉजीच्याही वर्गात सांगितलं, काय सांगितलं, जे नव्हते त्यांनी लक्षात ठेवा. काय सांगितलं की नॉलेज वाढवायचं असेल ना तर तुम्ही किती अभ्यास करता इम्पॉर्टंट नाही, केलेल्या अभ्यासावरती तुमची चिंतन किती आहे, तुमचं मनन किती आहे, तुमची बैठक किती आहे, तुम्ही प्रॅक्टिकल किती करताय, हे जास्त इम्पॉर्टंट. ओके, त्याच्यामुळे संस्कृत श्लोक सगळे पाठ करा जे वर्गामध्ये दिलेले आहेत ते, ग्रंथ रेफरन्सेस पाठ करा. प्रत्येक विद्यार्थी ग्रंथावरूनच बोलला पाहिजे. ओके, आता तुम्ही लक्षात घ्या, भविष्यातले मोठ्या मोठ्या स्टेजवरती गाजवणार तुम्ही माझे विद्यार्थी म्हटल्यानंतर. ओके, तर असं नाही झालं पाहिजे अरे काय बोलतोय, म्हणजे नाही का आग्नेयला टॉयलेट आहे, मग तिथं अमुक उपाय तुटपुंजे, पुस्तकी उपाय नाही सांगायचे, जे प्रॅक्टिकल आहे, अनुभवी आले ना तेच बोलायचे. ताट मानेने जायचं, ताट कलरने खाली यायचं. लक्षात आलं का? या पद्धतीचंच प्रत्येकाचं लेक्चर, भाषण, लिखाण देखील असं पाहिजे. तुम्ही एक वाक्य जर किचन बोलत असाल तर किचनमध्ये ग्रंथामध्ये काय सांगितलं, खाली रेफरन्सेस पाहिजे. आत्ताच आमच्या केळकरांनी एक लेख लिहिला होता आपल्या कुठे त्या